श्रोते हो नमस्कार. कवी आदरणीय बाळकृष्ण बाचल सरांची समर्पण नावाच्या काव्यसंग्रहातील अप्रतिम रचना हात. अभिवाचन Umesh Shinde. काही माणसं एकमेकांना हात देतात तर काही दुसऱ्याला हात दाखवितात. काही माणसं एकमेकांना हात देतात तर काही दुसऱ्याला हात दाखवितात. काही माणसं हातावर तुरी देतात तर काही काही हात धुवून पाठीशी लागतात. काही माणसं हातावर तुरी देतात तर काही काही हात धुवून पाठीशी लागतात. काही माणसं हातात कंकण बांधतात तर काही हात चोळीत बसतात. काही माणसं फक्त हात मारतात तर काही काही हातपाय हलवितात. काही माणसं फक्त हात मारतात तर काही काही हातपाय हलवितात. काही माणसं हातापाया पडतात तर काहींच्या पुढे हात टेकावे लागतात. मित्र हो, काही माणसं हातापाया पडतात तर काहींच्या पुढे हात टेकावे लागतात. काही माणसं हातपाय गाळतात तर काही काही यश हस्तगत करतात. काही माणसं आशीर्वादाचे हात टेकवतात. काही माणसं आशीर्वादाचे हात टेकवतात तर काही काही हातो हात फसवितात. हात असेही म्हणतात आणि हात तसेही असतात. हात असेही असतात आणि हात तसेही असतात. खूप धन्यवाद.